मराठा आरक्षणाचे जनक स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी 23 मार्च 1982 रोजी मराठा समाजासाठी दिलेल्या बलिदानाचे आज खऱ्या अर्थाने सार्थक झाले. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा दिला आणि त्यांच्या लढ्याला यश आले. मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या ताफ्यात खंडाळा तालुक्यातील करठे, जवळे झगलवाडी, घाटदरे, शिरवळ तसेच इतर गावे, महाबळेश्वर तालुक्यातील इतर गावातील मराठा समाजातील लोकांना एकत्र घेऊन अखिल भारतीय मराठा महासंघ सातारा जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष श्री दत्तात्रय पाटील साहेब आणि श्री गणेश जाधव, श्री योगेश जाधव, श्री सुरेश जाधव, दादा जाधव तसेच खंडाळा तालुका मराठा क्रांती मोर्चा समन्वयक श्री आदेशजी म्हापकर, श्री आंबवले साहेब, श्री नामदेव चव्हाण सर तसेच सातारा जिल्हा उपाध्यक्ष श्री शंकरराव जांभळे साहेब तसेच महाबळेश्वर तालुका अध्यक्ष श्री दिलीप वागदरे साहेब, श्री रामदास जाधव, श्री घनश्याम सपकाळ व इतर कार्यकर्ते सहभागी होते. मराठा समाजाच्या सर्व मागण्या सरकारने मान्य केल्या. विजय श्री भव, जय भवानी, जय शिवराय. गुलाल टाकूनच परतीचा मार्ग धरला. कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांचे स्वप्न साकार झाल्याचा सार्थ अभिमान वाटला. News Marathi live, Shri Anil Karandikar, Akhil Bharatiya Maratha Mahasangh Satara जिल्हा सोशल मीडिया अध्यक्ष, सातारा जिल्हा.